गुजरातचं जसं अमूल तसं महाराष्ट्राचं महानंद. पण आता महाराष्ट्राची ओळख आणि वैभव मानल्या जाणाऱ्या महानंदाला इतके वाईट दिवस आलेत की आता थेट महानंद आपली ओळख सोडण्याच्या तयारीत आहे. म्हणजे आतापर्यंत राज्यातले फॉक्सकॉन, वेदांता, टाटा एअरबस, मिहानसारखे असे मोठमोठे प्रकल्प जसे गुजरातला गेले, त्यानंतर आता महानंद सुद्धा गुजरातमध्ये असणाऱ्या एका संस्थेकडे देण्याचा डाव असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण 28 डिसेंबरच्या बैठकीत महानंदच्या संचालक मंडळानं संस्थेचा कारभार गुजरातमधील संस्थेकडे सोपवण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय. अमूलला पायघड्या घालण्यासाठी महानंदाचा बळी दिला जात असल्याचा आरोप करत विरोधकांनी पुन्हा एकदा राज्य सरकार आणि केंद्र सरकारला धारेवर धरायला सुरुवात केली आहे. आता महानंद नेमकं गुजरातमधल्या कोणत्या संस्थेकडे आणि का दिलं जात आहे, महानंदाची आत्ताची स्थिती कशी आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित मुंबई अर्थात महानंदाच्या संचालक मंडळानं गुजरातमध्ये मुख्यालय असलेल्या राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ म्हणजेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड या संस्थेला कारभार देण्याचा ठराव केलाय. या संबंधीचं वृत्त दैनिक लोकसत्तानं प्रकाशित केलंय. त्यामुळे महाराष्ट्राचं वैभव असलेलं महानंद NDDBच्या घशात जाणार हे आता जवळपास निश्चित झालंय. आता ज्या NDDB संस्थेकडे हा कारभार देण्याचा ठराव झालाय त्या संस्थेविषयी आधी समजून घेऊयात. NDDB म्हणजेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड अर्थात राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ. हे मंडळ केंद्र सरकारच्या मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येतं. या मंडळाचं मुख्य कार्यालय आनंद गुजरात इथं आहे आणि देशभरात याची प्रादेशिक कार्यालय आहेत. 1965मध्ये राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची स्थापना झाली आहे. मदर डेअरी ही याच मंडळाची एक उपकंपनी आहे. 2020 पासून विदर्भ आणि मराठवाड्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत मदर डेअरीच्या माध्यमातून काम केलं जात आहे. आता हे झालं NDDB या संस्थेविषयी. आता आपण महानंदाची सध्याची स्थिती काय आहे तीही पाहूयात. जेमतेम 1 लाख लिटर दूध वितरण, राज्यातील सदस्य संस्थांकडून 40,000 लिटरपेक्षाही कमी पुरवठा, त्यामुळे खासगी क्षेत्रातून दूध घेण्याची वेळ महानंदावर आली आहे. पिशवी बंद दूध वितरण हे 70,000 लिटरपर्यंत खाली आलंय. प्रक्रिया प्रकल्पांसाठी दूध उपलब्धच नाहीये, त्यामुळे 9 लाख लिटर दुधावर प्रक्रिया करण्याची क्षमता असलेली यंत्रसामग्री ही वापराविना पडू नये, त्यामुळे तिला गंज लागलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून महानंद तोट्यात आहे आणि त्यामुळेच कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवर देणं शक्य होत नाहीये आणि त्यामुळे त्याची मोठी थकबाकी सुद्धा आहे. आता या तोट्यात असलेल्या महानंदाला अच्छे दिन आणण्यासाठी संचालक मंडळानं महानंद NDDBला चालवण्यास द्यावं असा ठराव मंजूर केलाय. आता या ठरावाविषयी महानंदाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांचं काय म्हणणं आहे ते पाहूयात.
महानंदच्या संचालक मंडळानं 28 डिसेंबरच्या बैठकीत संस्था NDDBला चालवण्यासाठी देण्याचा ठराव करून तो सरकारकडे पाठवलाय. आपण 2 महिन्यांपूर्वीच राजीनामा दिला होता, पण संचालक मंडळाने मात्र तो स्वीकारला नव्हता, असं राजेश परजणे पाटील यांनी म्हटलंय. तर आता महानंदाने केलेला ठराव राज्य सरकारकडे पाठवण्यात आला असला तरी यावर निर्णय येणं अपेक्षित आहे आणि याच काळात आता टीका होऊ लागले ते राज्य सरकारच्या या धोरणावर आणि संचालक मंडळाच्या निर्णयावर. आता mahanand ब्रँड वाढवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी सरकारनं संस्थाच मोडीत काढायला सुरुवात केली आहे. केंद्र सरकारच्या दबावामुळे आणि अमूलला पायघड्या घालण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा आरोप राज्य दूध उत्पादक संघर्ष समितीचे राज्य समन्वयक अजित नवले यांनी केलाय. दरम्यान महानंदाविषयी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर आपल्या खास शैलीत टीका केली आहे. संजय राऊत म्हणतात, mahanand डेअरीच्या माध्यमातून आणखी एक महत्त्वाचा उद्योग गुजरातला नेण्याचा डाव उघड झालाय. महाराष्ट्रात अनेक दुधाचे ब्रँड आहेत. ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन, दूध डेअरी यांचं फार मोठं जाळं आहे. त्यासाठी राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही. कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक ब्रँड केंद्र सरकारने मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटक सरकारची निवडणूक लढवली गेली. मला वाटतं महानंदासंदर्भात जे वास्तव मी पाहतो आहे त्यानुसार गुजरातला नेण्याचा हा प्रकार सुरू आहे. mahanand ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि ही ओळख पुसून टाकली जाते. यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार घोटाळा दिसून येत नाही का? रोज एक एक व्यवसाय खेचून गुजरातमध्ये नेले जात आहेत आणि हे तोंडाला कुलूप लावून बसलेत. हे कसले महाराष्ट्राचे राज्य करतात? जर mahanand नेण्याचा प्रकार झाला तर शिवसेना गप्प बसणार नाही, अशा शब्दात राऊतांनी यावर टीका केली आहे. तर तिकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांनी सुद्धा सरकारवर सडकून टीका केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, गुजरातच्या ओंजळीनं पाणी पिणाऱ्या या नाकारत्या सरकारमुळे गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या हक्काचे प्रकल्प गुजरातमध्ये गेलेच. पण आता सहकाराची जननी असलेल्या महाराष्ट्रातून महानंदसारखी सहकारी संस्थाही गुजरात स्थित NDDB म्हणजेच राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाला चालवायला देऊन आता दूधही गुजरातच्या हाताने पिण्याची वेळ या सरकारने महाराष्ट्रावर आणली आहे. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, अशी दिशाभूल करणारी जाहिरात करणाऱ्या या सरकारचा हा कारभार पाहिला तर खऱ्या अर्थाने हाच प्रश्न या सरकारच्या बाबतीत आज सामान्य माणसाला पडलाय. ग्रामीण भागात शेती खालोखाल सर्वात मोठं उपजीविकेचं साधन कोणतं असेल तर ते दूध व्यवसाय. या व्यवसायाला चालना देऊन त्याला पूरक धोरणं आखून ती राबवण्याऐवजी सहकारातली शिखर संस्थाच मोडीत काढली जात असताना जनता यांना माफ करणार नाही, कारण आता हा प्रश्न स्वाभिमानाचा आणि अस्मितेचा बनलाय. एकेकाळी हाच महाराष्ट्र देशाला दिशा देणारा होता, पण आज या निकामी सरकारमुळे मात्र महाराष्ट्र धर्मच धोक्यात आलाय.
त्यामुळे आता महानंदवरून राजकारण तापताना दिसतंय. त्यातच महानंदचं पूर्ण संचालक मंडळ बरखास्त करून पूर्ण कारभार NDDB कडे द्या आणि अतिरिक्त कामगार कमी करा अशा दोन प्रमुख अटी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळानं ठेवल्याची माहिती मिळते. अशातच महानंदकडे सध्या 937 कामगार कामाला आहेत. त्यातील 560 कामगारांनी फेब्रुवारी 2022 मध्येच स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केलेत, पण अद्याप त्याबाबत निर्णय झालेला नाही. त्यामुळे कामगारांच्या स्वेच्छानिवृत्तीबाबतचा निर्णय झाल्यानंतर mahanand NDDB कडे दिले जाण्याची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महानंदवरून विरोधक पुन्हा एकदा शिंदे फडणवीस अजितदादांच्या सरकारला धारेवर धरतात. तरी mahanand जाऊन राज्यात आपल्या अमूल यावं का? आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.